वसमत येथे सुरू असलेल्या हळद संशोधन केंद्राच्या कामात स्थानिक आमदार नवघरे अडथळा आणत असून आपल्या मर्जीतील ठेकेदारांना काम मिळावे व त्यातून परसेंटेज घ्यावा यासाठी पत्रव्यवहार करून निविदा प्रक्रियेत अडवणूक केली जात असल्याचा गंभीर आरोप माजी खासदार तथा आमदार हेमंत पाटील यांनी केला आहे. राज्य शासनाच्या शंभर कोटी निधीतून सुरू झालेले हे संशोधन केंद्र पूर्ण कार्यान्वित झाल्यास सुमारे एक हजार रोजगार उपलब्ध होणार असल्याचे पाटील यांनी सांगितले. मात्र ठेकेदारांकडून टक्केवारी घेण्याच्या भावनेतून जिल्ह्याचे मोठे नुकसान होत असून या संदर्भातील सर्व पत्रव्यवहार आपण लवकरच उघड करणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला. पाटील यांनी या प्रकरणी वित्तमंत्री अजित पवार यांचीही भूमिका संशयास्पद असल्याचे सांगून प्रकल्पाला अडथळा आणला जात असल्याचा थेट आरोप केला आहे. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
माझ्याकडं लेखी यांनी पत्रव्यवहार केलेला आहे, माझ्याकडं आहे, तो योग्य वेळेस मी जनतेच्या पुढं आणणार आहे. केवळ प्रत्येक कामामधून मला परसेंटेज मिळालं पाहिजे या भावनानं काम करणारे जर लोकप्रतिनिधी असतील तर आमचा जिल्हा मागासलेला जिल्हा आहे, पाठीमागं असलेला जिल्हा आहे आणि या जिल्ह्याला चांगले दिवस येणार नाही. त्याच्यामुळं जे काही जिल्ह्यासाठी, सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी काम होतंय ते होऊ दिलं पाहिजे. अशा पद्धतीचे लोकप्रतिनिधी सर्वसामान्यांनी निवडले पाहिजे. पण चांगल्या कामात अडचण आणणारे जे लोकप्रतिनिधी आहेत, मला काही राजकारण करायचं नाही, परंतु प्रत्येक कामामध्येच मला पैसा मिळाला पाहिजे ही भावना चुकीची.
भाऊ आपण स्वतः
पंच्याहत्तर ते ऐंशी हे अधिकारी असतील, संशोधक असतील, शास्त्रज्ञ असतील आणि प्रकल्प चालू झाल्यानंतर किमान हजार एक लोकांना या प्रकल्पामध्ये काम लागणार आहे. कारण ओल्या हळकुंडांपासून डायरेक्ट प्रक्रियेचा हा पहिला प्रकल्प असणार आहे. साधारणतः पाच हजार मेट्रिक टन दररोज प्रक्रिया होणार आहे. त्या कारखान्यामध्ये या भागातले किमान हजार एक मुलं लागतील, वाहतूकदार, ठेकेदार यांना सुद्धा एक काम मिळेल आणि एक अर्थचक्र या भागातलं फिरल्याशिवाय राहणार नाही. आपण बघताय की आता एन सी डी एक्सनं जी काही भाव ठरवणारी संस्था होती, पूर्वी रोड सांगली आदिलाबादमधून भाव ठरवत होते, त्यासाठी आता केंद्र तालुक्याचं ठिकाण असून सुद्धा वसमत हे निवडलेलं आहे. त्यामुळे वसमत हे एक आर्थिक केंद्र येत्या काही दिवसामध्ये निश्चित दिसणार आहे.
आपण आज चर्चा.
साहेब, हिंगोली.